शाहिदभाई, आपण फक्त 1 किलोमीटर हायवेच्या जवळचे प्लॉट आपल्या लोकांसाठी, जे बघणारे लोक आहेत त्यांच्यासाठी आणलेले आहे.
फक्त 1 किलोमीटर.
1 किलोमीटर.
हायवे पासून.
हायवे पासून 1च किलोमीटर.
ते पुण्याच्या जवळ.
अगदी पुण्याच्या जवळ. आणि माझा नंबर, तुमचा नंबर, आता लोकांची एक तक्रार होती की तुम्ही नंबर देत नाही, मोबाईल नंबर पाठवत नाही, तर मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला आपण देणार आहे, बरोबर ना? तर शाहिद भाऊ, तुमच्याकडे अजून एक आहे की फक्त 1च लाख रुपये डाऊन पेमेंट करून जागा प्लॉट पण आहे का?
100% आहे आपल्याकडं, पण तो हायवे पासून 3 किलोमीटर आतमध्ये आहे, गावाच्या रोड पासून जवळ आहे आणि त्यामध्ये फक्त 1च लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे आणि बाकीचा सुलभ हप्त्याने तुम्हाला EMI फेडायचा आहे.
मंडळी, समजे माहिती बघायची, 8 लाखामध्ये डायरेक्टली हा 10 गुंठे.
10 गुंठे. सेपरेट 7-12.
आणि 1 लाख रुपयामध्ये पण सेपरेट 7-12. कसं काय भेटणार? पुण्याचे किती जवळ असणार? अरे अरे, 1 लाख रुपयामध्ये शेती हा, हिरवीगार ऊसाची थेट शेती. हे सगळं आम्ही दोघं तुम्हाला बारी बारीने सांगणार आहे. बोर व्हायचं काम नाही. अहो, हा प्रॉपर्टीचा व्हिडिओ आहे, इथं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट, हा भविष्याचा व्हिडिओ आहे.
भविष्याचा व्हिडिओ आहे.
इन्व्हेस्टमेंट करायचंय तुम्हाला, बरोबर ना? आणि बोर होऊन कसं काय चालणार, विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. पण हे रिअलिटी आहे की आज आम्ही तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर कृपया करा व्हिडिओ संपूर्ण बघा मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख आणि जे बघतात तेच रिअल इस्टेटचे चॅनल आहे. 2% नको आम्हाला, 2% एजंट ब्रोकर चार्जेस आम्हाला नाही पाहिजे. आम्ही 2% चे एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. आमच्याकडं जी काय प्रॉपर्टी उपलब्ध असती ती सत्य आणि खरी असती. तुम्हाला मोबाईल नंबर पण पाहिजे तर तो मोबाईल नंबर सुद्धा मी देतो माझा. 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. शाहिद भाऊ पण देणार नंबर. पण पहिला तुम्ही हे जाणून घ्या की मी जे प्लॉट बोलतो बघा, 1च किलोमीटर हायवे पासून कितीला आहे सगळं सांगतो मी तुम्हाला. पण शाहिद भाऊ, आधी तुम्ही जे 8 लाखामध्ये जे 10 गुंठ्याचे प्लॉट आहे त्याच्याबद्दल सांगा.
हे तर फिक्स आहे की जे 10 गुंठे तुम्हाला देणार आहे 8 लाख रुपये 10 गुंठे, तर पूर्ण 10 गुंठेच तुम्हाला खरेदी करावं लागणार आहे. त्यामध्ये 1 गुंठा, 2 गुंठे, 5 गुंठे असे तुकडे करून तुम्हाला भेटणार नाही.
नाही मंडळी, हे बरोबर बोलतात की 10 गुंठे तुम्हाला खरेदी करायला लागणार, सेपरेट खरेदी करा.
आणि ते फक्त 8 लाखात असणार आहे.
आणि 8 लाखामध्ये, अहो 14-14 15-15 लाखामध्ये एक एक गुंठ्याचा प्लॉट आहे, पण इथं डायरेक्टली 8 लाखामध्ये 10 गुंठे. शाहिद भाऊ नंबर पण देऊन टाका आता.
7058666363 7058666363.
शाहिद भाऊ एक्झॅक्टली या जागेचा ऍड्रेस देऊ शकतात का? किती किलोमीटर साधारणपणे पडणार आहे?
एक्झॅक्टली तर नाही, पण तुम्हाला थोडीशी माहिती आणि लोकेशन बद्दल तुम्हाला माहिती आम्ही देऊ शकतो की हे पुणे सोलापूर रोडवरती हायवे पासून कमीत कमी 6-7 किलोमीटर आतमध्ये असणार आहे. शेतीची जागा असणार आहे. हे 10-10 गुंठ्याचे प्लॉट असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला कॅशमध्ये पेमेंट असणार आहे. कॅशमध्ये म्हणजे 50% रजिस्ट्रेशनला आणि 50% साठी तुम्हाला 1, 2, 3 महिन्याचा टायमिंग भेटणार आहे.
नाही मंडळी, हे पेमेंट बघा बघा, विचार करा तुम्ही, हे डायरेक्टली 10 गुंठे तुम्हाला भेटू राहिलेले. तुम्ही इथं कशासाठी आलेले? पैसे डबल करण्यासाठी आलेले, बरोबर ना शाहिद भाऊ?
डबल करण्यासाठी, घर बनवण्यासाठी, राहण्यासाठी,
तर हा डबल करण्या, नाही नाही नाही, एक मिनिट, अहो थांबा शाहिद भाऊ, तुम्ही यार लेच बोलता. अहो राहण्यासाठी, घर बनवण्यासाठी ते नंतरची गोष्ट आहे, इथं इन्व्हेस्टमेंटसाठी आलेले. पण तुम्ही जे घराचं बोलले ना शाहिद भाऊ, लोक ह्या नजरेने बघणार की तिथं लोकवस्ती आहे का नाही, घर आहे का नाही. पण मंडळी पहिलाच मी तुम्हाला सांगतो की तिथं लोकवस्ती वगैरे घरं वगैरे नाहीये, पण तिथं तुम्ही आज इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण मी एवढं बोलणार आहे की तिकडं इंटरनॅशनल एअरपोर्ट येऊ राहिलेले आहे, बरोबर ना? एअरपोर्टच्या बाजूच्याच ही जागा आहे, एअरपोर्टच्या बाजूचाच हा प्लॉट आहे. हे फक्त 8 लाखामध्ये 10 गुंठे आहे. पुणे सोलापूर रोड आणि पुण्यापासून एक 60 किलोमीटर अंतर, येणं जाणं 120. पण मंडळी इकडं एक मेहरबानी करायला लागणार आपल्याला, आपल्याला फक्त 1,500 रुपये, 1,500 रुपये द्यायला लागणार आहे, बरोबर ना शाहिद भाऊ? आणि थांबा थांबा शाहिद भाऊ, मी सगळं सांगतो.
बरोबर आहे. जागा पाहण्यासाठी
शाहिद भाऊ गडबड करू नका, तुमची दर्या दिली ले डेंजर मागामध्ये पडते राव. अहो शाहिद भाऊ असे माणूस आहे की ते घेतच नाही लोकांकडून, पण नंतर बघा काय होतं माहिती का, बरेचसे लोक येतात आणि बरेचसे लोक जातात, आम्ही त्याला बिचारायला फोन पण करत नाही. पण मंडळी आता आम्ही ठरवलं की 1,500 रुपये तुम्ही द्या, तुम्हाला आम्ही नेणार तिकडं, दाखवणार प्लॉट, 2-3 प्लॉट दाखवणार. आपल्याकडं जे प्लॉट मौजूद आहे ना, हा नाही नाही सांगतो, शेतीचे पण सांगणार, ते पण दाखवणार.
फार्म हाऊस, प्लॉट, शेती,
पण आता सध्याला मी तुम्हाला जे बोलतो ना, 1,500 रुपये का भरायला लागणार आहे, 120 किलोमीटर आहे जाणं येणं, फार दुपारपर्यंत होऊन जाते, आणि तुम्ही 1,500 रुपये दिले तर मी जबाबदारी घेतो, तुम्हाला 500 रुपये जास्त देणार आहे. टोटल 2,000 रुपये तुमचे तुम्हाला पेड करणार आहे मी, हे लक्षामध्ये घ्या. बरोबर ना शाहिद भाऊ?
पण कधी?
पण तुम्ही घेतल्यानंतर <laughs> तुम्हाला पहिला बुक म्हणजे तुम्ही आले बघा प्लॉटसाठी 1,500 रुपये दिले की आम्हाला बघायचंय आणि तुम्हाला पसंत पडलं, तुम्ही टोकन अमाऊंट दिला, बरोबर ना, आणि तुमचा खरेदी खर्च झाला, मला बोला कासिम भाई घेतलं आम्ही, हे घ्या 2,000 रुपये तुमचे. परत तुमचे जे येणं जाण्याचे 1,500 रुपये दिले होते ते 2,000च्या रुपयामध्ये मी तुम्हाला देणार.
जे तुम्ही भरले होते.
पण मी फ्रीमध्ये कोणाला नेणार नाही मंडळी, खरं बोलतो. कारण की बघा आम्ही तुम्हाला सगळं सांगू राहिलेले की तिथं गाव बाजूला आहे, एअरपोर्ट बाजूला आहे, पण तिथं त्या प्लॉटवरती घरं नाही. का नाहीये? इन्व्हेस्टमेंटसाठी आहे, बरोबर ना. पण इथं शेतीची जागेच्या इकडं वेगळंच आहे. सांगा शेतीची जागा कशी आहे राव?
शेतीची जागा म्हणजे एकदम गावामध्ये आहे, गावाच्या अगदी बाजूला आहे, रस्त्याच्या कडेला आहे, त्याच्यामध्ये बागायत शेती आहे, विहीर आहे, एवढी सर्व सुविधा बागायत शेती तुमच्यासाठी एकदम स्वस्त दरामध्ये तुम्हाला भेटणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला पहिले व्हिजिट करावी लागणार आहे. आणि जसं कासिमभाईंनी सांगितलं तुम्हाला की जेव्हा तुम्ही व्हिजिटला येणार आहात तर आधी फोन करून आपली अपॉइंटमेंट फिक्स करा. आपले 1500 रुपये जे आहे ते ऑनलाईन पे करा. या ज्या दिवशी तुम्ही येणार आहे त्या दिवशी तुम्ही येऊन सकाळी लवकर येणं ऑफिसला गरजेचं आहे, कारण की आपला पूर्ण दिवस जाणार आहे व्हिजिटसाठी. कारण की फक्त तुम्हाला एकच नाही तर तिथं 2-3 प्रोजेक्ट प्लॉट्स आपण शेती तुम्हाला दाखवणार.
बिलकुल. ही 1 लाख रुपये गुंठ्याची पण शेती दाखवणार आहे. डायरेक्टली 10 गुंठ्याचे आपल्याला पेपर होणार आहे. आणि 10 गुंठे कितीला बसणार? 11 लाखामध्ये बसणार आहे. आता तुम्ही म्हणता 10 गुंठे 10 लाखाला बसायला पाहिजे, तर 1 लाख जे आहे, अहो खरेदी खत, 7/12, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, 8चा उतारा, बरोबर ना. हे सगळं करायला लाखभर तर खर्च येणार का नाही शाहिद भाऊ? आणि हे व्यवहार जे असणार आहे कॅश चोख व्यवहार असणार आहे. आणि यासाठी तुम्ही माझा नंबर पण घेऊ शकतात. या 10 गुंठे जमिनीसाठी शेतीची 9028750499 हा नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. शाहिद भाऊ तुमचा पण नंबर द्या.
7058666363.
मंडळी हे जे प्लॉट दिलेले आहे बघा, हे जे प्लॉट दिलेले आहे डायरेक्टली 10 गुंठे शेती हे जबरदस्त आहे आणि हिशोबामध्ये बसणारे आहे. बरं, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. हे बोलण्याच्या अगोदर
चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनलला सबस्क्राईब पण करा. नंबर दिलेला आहे, सगळी डिटेल दिलेली आहे. मंडळी भेटू आपण या आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views, बरोबर ना. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.